नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत विरार येथील अर्नाळा या समुद्रकिनारी. आणि आज आपण तिथून जे मासे पाहूया, कशा पद्धतीने मासे मिळतात तिकडे. हे जाळे पाहू शकता तुम्ही बघा. आणि आज आपण इकडे आलेलो आहेत, पण इकडे बोटी जात नाही, कारण खूप वारा असल्यामुळे 4-5 दिवस झाला बोटी जात नाही. सगळं किनाऱ्यावर सगळे मोठी बोटी आहेत बघा, आपण सगळं पाहू शकता तुम्ही. बोटी सगळं किनाऱ्यावर आहेत, कारण वारा असल्यामुळे बोटी गेलेच नाही. आणि 10-15 बोटी फक्त लहान जे बोटी आहेत ते फक्त आता मासेमारी करण्यासाठी गेलेले आहेत. ते येतील तेव्हा आपण त्यांचे मासे पाहूया, किती काय कोणाला किती मासे आहेत. हे तुम्ही सामग्री पाहू शकता बघा. तर मोठ्या बोटीवर छोट्या बोटीच्या साहाय्याने ते जाळे नेत आहेत बघा. अशा पद्धतीने ते जाळे त्या मोठ्या बोटीपर्यंत पोहोचवतात. आणि सगळे किनाऱ्यावर सगळे मोठे बोटे आहेत बघा, ते जाळे घेऊन जाताना. तुम्ही पाहू शकता कोळी लोकांची मेहनत किती असते. तुम्हाला लोकांना कोळी लोकांचा दागिना पैसा दिसतो, पण त्यांची खरी मेहनत तुम्हाला कधी दिसत नाही. आणि त्यांना किती खर्च करावा लागतो बोटीवर जाण्यासाठी, मासे पकडण्यासाठी. जेव्हा बोट जाते ना किनाऱ्यावरून समुद्रामध्ये, तर त्यांना खूप खर्च करावा लागतो. आणि कधी त्यांचा ते पैसा पण वसूल होत नाही, कारण मासे कमी मिळाले त्यांना त्यांचा लॉसमध्ये जाते. असं प्रत्येक वेळी नसते की त्यांना सगळं फायदाच मिळतो. बघा, आता बर्फ पण एवढा महाग बर्फ ते घेऊन जातात, तर कधी मासे नाही मिळाला ते बर्फ पण त्यांचा वेस्ट होतो. मग कोळ्यांचा पैसा दागिने बघून त्यांना जज करू नका तुम्ही, कारण त्यांची मेहनत पण तुम्ही पाहू शकता किती मेहनत असते त्यांची. जे बोटी गेलेले 10-1500 बोटे होते, छोटे बोटे ते गेलेले आहेत, ते आता आलेले आहेत किनाऱ्यावर. पाहू शकता काय मच्छी आहे त्यांना. हे सगळे महिला सगळे मच्छी घेण्यासाठी आले बघा. हे मांदे मच्छी आणि बोंबील आहेत, असं मिक्स आहेत. कोलंबी हे एका बोटीला आलेले आहेत मासे, आणि दुसरी पण येतात आता बोटी. तेव्हा तुम्ही मासे पाहू शकता. कोळंबी हे बघ, टेम्पोच्या साहाय्याने पण ते जाळे घेऊन येतात आणि किनाऱ्यावरून ते त्यांच्या बोटीपर्यंत पोहोचवतात. आणि जे आलेले बोटी त्यांना मासे पण कमी आहेत बघा, पाहू शकता. 4-5 दिवसांनी बोटी गेलेले आहे, त्यांना मासे पण खूप कमी आहेत. त्यांची मेहनत पण, त्यांचे डिझेल खर्च पण त्यांचा निघत नाही.
रात्र दिवस ते मेहनत करत असतात बघा. आणि जे महिला आलेले ते घेण्यासाठी ते बघ कसे किती पाण्यामध्ये शिरत आहेत मासे घेण्यासाठी, कारण त्यांना मिळाले पाहिजे, कारण एवढं लांबून येतात, खर्च करून एवढं लांबून मच्छी घेण्यासाठी येतात. किती पाण्यामध्ये शिरतात बिचारे महिला ते, कारण त्यांचं घर खर्च पण निघला पाहिजे ना, एवढं येतात मासे घेण्यासाठी. काय की एवढं लांबून येऊन तरी त्यांना मासे मिळत नाही, कारण बोटीलाच मासे कमी आहेत तर जर मासे पण मिळत नाही, त्यांचा खर्च पण नाही सुटत बघा. आणि तुम्ही माझे चॅनलला तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी दाखवण्यात येईल. कोळंबी इकडे मोठे मासे आपल्याला मिळाले नाही आज बघा पाहायला इकडे, कारण मोठे बोटी जे जातात खोल समुद्रामध्ये ते बोटीच इकडे जात नाही वारा असल्यामुळे. आपण परत एकदा येऊ या किनाऱ्यावर आणि मोठ्या बोटीचे मासे आपण या व्हिडिओच्या सहाय्याने आपण दाखवू तुम्हाला. इकडे सध्या आता बोंबील मांदेलीचंच आहे. मित्रांनो आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. चला बाय बाय मित्रांनो, आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.